नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय इतिहास यातील नववा पाठ बदलते जीवन भाग 1 या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. परंतु स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकन देखील प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. यामध्ये प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. विधान आहे 1, डॉक्टर एन गोपीनाथ यांच्या नेतृत्वाखाली भारतात रिकामी जागा या शहरात पहिली ओपन हार्ट शस्त्रक्रिया यशस्वी झाली. पर्याय आहेत अ चेन्नई, ब वेल्लूर, क हैदराबाद, ड मुंबई. तर याचा योग्य पर्याय आहे ब वेल्लूर. दुसरं विधान आहे, जयपूर फूटचे जनक म्हणून रिकामी जागा यांना ओळखले जाते. पर्याय आहे अ डॉक्टर एन गोपीनाथ, ब डॉक्टर प्रमोद सेठी, क डॉक्टर मोहनराव, ड यापैकी नाही. तर योग्य पर्याय आहे ब डॉक्टर प्रमोद सेठी. प्रश्न दुसरा, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. जोड्या पाहून घेऊया. 1 doctor N Gopinath open heart शस्त्रक्रिया, 2 रामचंद्र शर्मा कुशल कारागीर, 3 doctor Subhash Mukhopadhyay test tube baby, 4 doctor Mohanrao polio. तर यातील चुकीची जोडी आहे चौथी, डॉक्टर मोहनराव पोलिओ. प्रश्न तिसरा, टिपा लिहा. त्यामध्ये 1 कुटुंब संस्था. उत्तर आहे 1 कुटुंब संस्था ही समाजातील एक मूलभूत व महत्त्वाची संस्था आहे. 2 स्वातंत्र्यपूर्व कालखंडात कुटुंब संस्था ही भारतीय समाजाची एक प्रमुख ओळख होती. 3 भारत हा एकत्र कुटुंब पद्धतीचा देश म्हणून जगभर ओळखला जायचा. 4 परंतु जागतिकीकरणामुळे तंत्रज्ञानात झालेले बदल, कामाचे बदललेले स्वरूप, कामानिमित्त होणारे स्थलांतर यामुळे सध्या विभक्त कुटुंब पद्धतीला चालना मिळाली आहे. 2 जयपूर फूट तंत्रज्ञान. उत्तर आहे 1 1968 पूर्वी अपघातात हातपाय गमावलेल्या व्यक्तींना उर्वरित आयुष्य अडचणीत काढावे लागे. मात्र जयपूर फूट तंत्रज्ञानामुळे दिव्यांग व्यक्तींचे आयुष्य बदलणे शक्य झाले. 2 डॉक्टर प्रमोद सेठी हे जयपूर फूट तंत्रज्ञानाचे जनक असून त्यांनी रामचंद्र शर्मा यांच्या मदतीने कृत्रिम हात, पाय, नाक, कान तयार केले. 3 या तंत्रज्ञानामुळे दिव्यांग व्यक्तींना चालणे, पळणे, सायकल चालवणे, शेतातील कामे करणे, झाडावर चढणे, गिर्यारोहण करणे इत्यादी कामे सहज करणे शक्य झाले. 4. शिवाय हे तंत्रज्ञान वापरून तयार केलेल्या पायांवर बूट घालण्याची गरज नसल्याने बुटांचा खर्च वाचतो. तसेच पाण्यात व ओल्या स्थितीत काम करण्यासाठी हे पाय सोयीचे आहेत. 3. शहरीकरण. उत्तर आहे 1. शहरात किंवा नागरिक क्षेत्रात लोकवस्ती केंद्रित होण्याच्या प्रक्रियेस शहरीकरण असे म्हणतात. 2. मृत्यूदरातील घट, औद्योगिकरण, ग्रामीण भागाच्या तुलनेत शहरातील मुबलक रोजगाराच्या संधी व व्यापार, शहरी भागात असणाऱ्या सेवा सुविधांमुळे होणारे स्थलांतर इत्यादी नागरी लोकसंख्या वाढीची कारणे आहेत. 3. शहरांवर येणाऱ्या वाढत्या लोकसंख्येचा ताण थांबवायचा असल्यास छोट्या छोट्या गावांमध्ये रोजगार उपलब्ध करून देणे, आर्थिक विकासाचा समतोल साधणे, आर्थिक विकासाला चालना देणे, महानगरांची वाढ नियंत्रित करणे, ग्रामीण भागात आवश्यक त्या सेवा सुविधा पुरवणे इत्यादी उपाय शक्य आहेत. 4. बदलते आर्थिक जीवन. उत्तर आहे 1. पूर्वी गावाचे जीवन आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण होते आणि गावाच्या सर्व गरजा गावातच भागवल्या जात असत. 2. गावातील बहुसंख्य लोक शेतीवर अवलंबून असत. कारागिरांना त्यांच्या कामाचा मोबदला म्हणून शेतीतील उत्पादनच वाटण्यात येत असे. 3. मात्र आता ही परिस्थिती बदलली असून वस्तू विनिमय पद्धती जाऊन व्यवहार चलनात होऊ लागले आहेत. 4. ग्रामीण भाग शेती व शेती निगडीत जोडधंद्यांशी जोडला गेला आहे, तर नागरिक समाज बिगर शेती उत्पादन व सेवा व्यवसायांशी जोडला गेला आहे. अशा रीतीने ग्रामीण आणि शहरी आर्थिक जीवन पूर्णतः बदलून गेले आहे. प्रश्न चौथा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यामध्ये 1. पल्स पोलिओ लसीकरणाची मोहीम हाती घेण्यात आली. उत्तर आहे 1. 1978 पूर्वी भारतामध्ये जन्मात आलेल्या 10 मुलांपैकी 6 मुलांना जन्मानंतरच्या पहिल्या वर्षातच जीवघेण्या आजारांना सामोरे जावे लागत असे. 2. लहान मुलांना होणाऱ्या पोलिओ, गोवर, धनुर्वात, क्षय, घटसर्प, डांग्या खोकला इत्यादी आजारांवर मात करण्यासाठी शासनाने लसीकरणाचा कार्यक्रम घेतला. 3. यातूनच पुढे 1995मध्ये पोलिओवर मात करण्याच्या हेतूने पल्स पोलिओ लसीकरणाची मोहीम हाती घेण्यात आली. यामुळे पोलिओ आटोक्यात आला.
दुसरा प्रश्न, ग्रामीण पाणी पुरवठा योजना सुरू करण्यात आली. उत्तर आहे 1, भारत सरकारच्या पहिल्या चारही पंचवार्षिक योजनांमध्ये ग्रामीण भागाच्या विकासाला महत्त्वाचे स्थान होते. 2, ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याची टंचाई असल्यामुळे सरकारने ग्रामीण पाणी पुरवठा व लोकांचे आरोग्य या प्रश्नांकडे विशेष लक्ष दिले. 4, ग्रामीण भागात विहिरी खणणे व नळावाटे पाणी पुरवठा करणे या हेतूने शासनाकडून ग्रामीण पाणी पुरवठा योजना सुरू करण्यात आली. प्रश्न पाचवा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. त्यामध्ये 1, संविधानाप्रमाणे कोणत्या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई आहे? उत्तर आहे 1, आपल्या संविधानाप्रमाणे कायद्यापुढे सगळे भारतीय समान असून धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई आहे. 2, परिणामी भारतातील कोणत्याही नागरिकाला कोणत्याही ठिकाणी धर्म, वंश, जात, लिंग इत्यादी कारणावरून प्रवेश नाकारला जात नाही. प्रश्न दुसरा, समाज कल्याण कार्यक्रमाचे कोणते उद्दिष्ट आहे? उत्तर आहे, समाज कल्याण कार्यक्रमाची पुढील उद्दिष्टे आहेत. 1, कल्याणकारी राज्य निर्माण करणे. 2, भारतीय नागरिकांना पूर्ण रोजगार देणे. 3, आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे. 4, शिक्षणाची व विकासाची संधी सर्व नागरिकांना उपलब्ध करून देणे. प्रश्न तिसरा, ग्रामीण विकासासंदर्भात कोणती आव्हाने आहेत? उत्तर आहे, ग्रामीण विकासाच्या संदर्भात आपल्या देशासमोर पुढील आव्हाने आहेत. 1, आर्थिक व्यवसायांचा विकास करणे. 2, सामाजिक गरजा व सुविधांचा विकास करणे. 3, सांस्कृतिक, सामाजिक व वैचारिक दृष्टिकोनात बदल घडवून आणणे. 4, जमीन सुधारणा व जलसिंचन प्रकल्पास गती देणे. प्रश्न सहावा, सार्वजनिक आरोग्याच्या क्षेत्रात भारतात झालेल्या ठळक घडामोडींचा थोडक्यात आढावा घ्या. उत्तर आहे, सार्वजनिक आरोग्याच्या क्षेत्रात भारतात झालेल्या ठळक घडामोडी पुढीलप्रमाणे. 1, आरोग्य व समाज कल्याण खात्यामार्फत प्राथमिक स्वरूपाची आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात येत आहे. 2, ॲलोपॅथी, युनानी, होमिओपॅथी, आयुर्वेद व निसर्गोपचार पद्धतींना मान्यता देऊन लोकांचे आरोग्य चांगले ठेवण्याचा प्रयत्न केला जात आहे. 3, डॉक्टर एन गोपीनाथ यांच्या नेतृत्वाखाली भारतात ओपन हार्ट शस्त्रक्रिया यशस्वी करण्यात आली. 4, डॉक्टर प्रमोद सेठी यांच्या जयपूर फूटच्या शोधाने दिव्यांगासाठी कृत्रिम अवयव तयार केले जात आहेत.
5. डॉक्टर जॉनी व डॉक्टर मोहनराव यांनी मूत्रपिंड प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वी केली. 6. डॉक्टर सुभाष मुखोपाध्याय यांच्या देखरेखीखाली टेस्ट ट्यूब बेबीचा प्रयोग यशस्वी झाला. 7. पोलिओ, गोवर, धनुर्वात इत्यादी रोगांवर मात करण्यासाठी लसीकरणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला. 8. 1995मध्ये पल्स पोलिओ लसीकरणाची मोहीम हाती घेण्यात आली. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नांची उत्तरे देता येतील. तर आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजली असतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती विविध विषयांच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओसोबतच विविध प्रकारची भाषणे, निबंधलेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.